कुस्तीपटू विनेश फोगाटच्या अपात्रतेच्या संदर्भातल्या मुद्द्यावरून राज्यसभेत आज गदारोळ करत विरोधकांनी सभात्याग केला. विनेश फोगाट ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत अपात्र ठरल्यामुळे संपूर्ण देश दुःखी आहे, मात्र विरोधक या मुद्द्यावर करत असलेलं राजकारण हा विनेशचा अनादर आहे अशा शब्दात सभापती जगदीप धनखड यांनी विरोधकांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केली. कुस्तीपटू विनेश फोगाट संदर्भातला मुद्दा हा कोणत्याही पक्षाचा किंवा सत्ताधारी आणि विरोधकांचा नाही तर देशासमोरील मुद्दा आहे आणि संपूर्ण देश विनेशच्या पाठीमागे उभा आहे, त्यामुळे या प्रकरणी विरोधकांनी राजकारण करू नये असं आवाहन सभागृह नेते केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी देखील केलं. यावरून होत असलेलं राजकारण दुर्दैवी आहे असं त्यांनी सांगितलं. विनेशला न्याय देण्यासाठी केंद्र सरकार, क्रीडा मंत्रालय आणि ऑलिम्पिक संघटना करत काम करत आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. विरोधकांकडे सभागृहात मांडण्यासाठी आणि चर्चेसाठी ठोस मुद्दे नाहीत अशी टीका देखील नड्डा यांनी केली. राज्यसभेत आज विरोधकांनी घोषणा देत सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, त्याला नड्डा यांनी उत्तर दिलं.
जहां तक विनेश फोगाट का सवाल है, ये कोई पक्ष और विपक्ष का सवाल नहीं है, यह देश का सवाल है और सारा देश उनके साथ खड़ा है। ये भारतीय खेल की को आगे बढ़ाने का विषय है जिसके साथ सब लोग भावनात्मक तरीके से जुड़े हुए हैं और भावनाओं के साथ विनेश के साथ खड़े हैं। इसलिए भावनाओं पर कंट्रोल करना, भावनाओं को सीमित रखना और अपने विवेक से काम करना, यह इस समय की आवश्यकता है। मुझे लगता है, मैं आशा करता हूं कि विपक्ष अपनी भूमिका को इस दृष्टि से देखेगा।
दरम्यान राज्यसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं आहे.